श्री स्वामी समर्थ नमस्कार तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते बघा आज आपण जाणून घेणार आहोत ज्येष्ठ गौरीची कहाणी नगर होते तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुले घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौर आणणा आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही ह्यांच्या जवळ जा बाजारातले सामान आणायला सांगा सामान आणले म्हणजे मी गौर आणीन मुले तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचे सामान आणा म्हणजे आई गौर आणल बापाने घरात चौकशी केली मुलांचा नादा ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुली आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबी पुढं उपाय नाही मागायला जावे तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरे म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव देवा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाट्यावर गेला इतक्याच संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली तिने त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारले ब्राह्मणाने हकीकत सांगितली म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले बायकोने दिवा लावला चौकशी केली पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारले नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आंबीला करता कन्या पाहू लागले तर काय तो मडके आपले कन्याने भरलेले दृष्टीस पडले तिला मोठे नवल वाटले ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढे पुष्कळ पेच केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणीस ब्राह्मणास हाक मारले मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाले घावन घाटले देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण घरात गेला म्हणाला आगा अगं ऐकलंस का आजीबाईला नाहू घाल असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळे सामान आणले ब्राह्मणाला आनंद झाला बायकोने स्वयंपाक केला मुलाबाळालासुद्धा सर्व पोटभर जिवली म्हातारीने ब्राह्मणास हाक मारले उद्या जेवायला कर म्हणून सांगितले ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गायी म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळ गोरज मुहूर्तावर गाय मशीनचे नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोटा भरेल त्याचं तू दूध काढ ब्राह्मणाने तसे केले गाई म्हशींना हाका मारल्या वासरांनासुद्धा धावत आल्या ब्राह्मणाचा ब्राह्मणाचा गोटागाई मशीननी भरून गेला ब्राह्मणाने त्याचे दूध काढले दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोस्तीकर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले आता तुम्हाला पोचत्या कसं करू तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठ गोर म्हणतात ती मीच मला आज पोस्तीकर ब्राह्मण मनाला हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांग तिने आपले व्रत सांगितले भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे दोन खडे घरी आणावेत ऊन पाण्याने धुवावेत ज्येष्ठा गौरव कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावन गोडे करावे तिसऱ्या दिवशी खिरपोळीचा नैवेद्य करावा सवासिनींची ओटी भरावी जीव घालावे संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावे म्हणजे अक्षय सुख मिळेल संतती संपत्ती मिळेल ही साठा उतराची कहाणी पाचा उतरी देवाच्या द्वारे गायीच्या गोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण बघा आपण ज्येष्ठ गौरीची कहाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्कीच करा आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद